नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path YouTube चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला counselling च्या वेळी म्हणजे तुम्हाला कॉलेज अलॉट झाल्यानंतर ॲडमिशन घेतेवेळी कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक असतात ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला मग आपण लिस्ट पाहूयात डॉक्युमेंट्सची. Documents required for admissions in Maharashtra state. तर सर्वप्रथम जे डॉक्युमेंट लागतं ते तुम्हाला आहे नीट यू जीचं ॲडमिट कार्ड. म्हणजे नीटचं जे नीट एक्झामचं जे हॉल तिकीट आहे, तुम्ही एक्झामच्या वेळी जे यूज केलं होतं ते तुम्हाला या ठिकाणी लागतं. त्यानंतर जे नेक्स्ट डॉक्युमेंट आहे NEET application form confirmation page. नीटचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एक कन्फर्मेशन पेज डाउनलोड करण्यासाठी आलं होतं, ते पण तुम्हाला या ठिकाणी लागेल. तर त्याची पण प्रिंट तुम्हाला काढून ठेवावी लागेल आणि पी डी एफच्या स्वरूपामध्ये पण हे दोन डॉक्युमेंट तुम्हाला ठेवावे लागतील. नेक्स्ट आहे नीटचं मार्कशीट. आता नीटचा रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला नीटची मार्कशीट मिळते, ती मार्कशीट पण तुम्हाला ॲडमिशनच्या वेळी लागत असते. नेक्स्ट आहे सी ई टी सेलचा application form. C E T सेलचं registration चालू झाल्यानंतर आपण सी ई टी सेलचं रजिस्ट्रेशन करतो. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते ॲप्लिकेशन फॉर्म भेटत असतं, ते तुम्हाला डाउनलोड करून प्रिंट करून ठेवावे लागतं. ते जे आहे ते ॲडमिशनच्या वेळी तुम्हाला लागत असतं. नेक्स्ट आहे allotment letter, college allotment letter. बघा, जेव्हा तुम्हाला एखादं कॉलेज अलॉट होईल सी ई टी सेलच्या counselling मध्ये तर तुम्हाला अलॉटमेंट लेटर पण लागतं कॉलेजमध्ये त्या ॲडमिशन घेतेवेळी, तर तुम्हाला अलॉटमेंट लेटर पण डाउनलोड करून प्रिंट करून ठेवावे लागतं. नेक्स्ट डॉक्युमेंट आहे टेन्थचं मार्कशीट. बघा, दहावीची मार्कशीट तर सर्वांकडेच असेल. दहावीचं मार्कशीट आणि दहावीचं पासिंग सर्टिफिकेट म्हणजे सनद जे म्हणतो आपण ते पासिंग सर्टिफिकेट पण लागेल आणि त्यांची मार्कशीट पण लागेल. तसंच त्याचप्रकारे ट्वेल्थचे मार्कशीट लागेल आणि ट्वेल्थचं पासिंग सर्टिफिकेट पण तुम्हाला या ठिकाणी आवश्यक आहे. नेक्स्ट आहे लिव्हिंग किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट, म्हणजे जे टी सी असते ट्रान्सफर सर्टिफिकेट, ते पण तुम्हाला ॲडमिशनच्या वेळी लागतं. नेक्स्ट आहे नॅशनॅलिटी अँड डोमिसाईल सर्टिफिकेट. आता बघा, काही स्टेट्समध्ये नॅशनॅलिटी अँड डोमिसाईल सर्टिफिकेट वेगवेगळं भेटत असतं, पण महाराष्ट्रामध्ये नॅशनॅलिटी अँड डोमिसाईल सर्टिफिकेट हे एकच असतं आणि तुम्हाला एकच सर्टिफिकेट भेटतं, तर दोन्हीही एकातच असले तरी चालेल. नेक्स्ट आहे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट. आता बघा, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट जे आहे ते नीटच्या कन्फर्मेशन नीटच्या जे ब्राउशर असतं त्यामध्ये तुम्हाला एक त्याचं पॅटर्न देण्यात आलेला आहे. तो पॅटर्न जो जसा प्रकारे आहे तशा प्रकारे तुम्हाला प्रिंट करून त्यावरती तुम्हाला एक रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर जो असतो त्याच्याकडनं तुम्हाला ते सिग्नेचर करून घ्यावं लागतं आणि त्याच्यावरती स्टॅम्प घ्यावं लागत असतं. तर हे पण मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट पण तुम्हाला लागतं. याचं जे प्रोफार्मा आहे तुम्हाला नीटच्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये म्हणजेच ब्राउशरमध्ये सापडेल, तर ते तुम्हाला प्रिंट करून त्यावरती तुम्हाला साई सिग्नेचर आणि स्टॅम्प करून घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे गॅप सर्टिफिकेट. आता ज्या विद्यार्थ्यांनी नीटमध्ये गॅप असेल बारावीच्या नंतर आणि आता ॲडमिशन घेण्यामध्ये गॅप असेल, म्हणजेच काहींनी नीटची एक्झाम रिपीट केली असेल किंवा नीटची एक्झाम देण्यासाठी गॅप घेतलेला असेल, तर त्यांच्यासाठी हे गॅप सर्टिफिकेट काढावं लागतं. याचं पण एक प्रोफार्मा आहे, तुम्हाला ते प्रोफार्मा डाउनलोड करून त्याप्रमाणे तुम्हाला ते गॅप सर्टिफिकेट बनवून घ्यायचं असतं.
नेक्स्ट आहे स्टुडंट पासपोर्ट फोटो, म्हणजे स्टुडंटचे जे पासपोर्ट फोटो आहेत ते लागतील. साधारणपणे तुम्ही दहा ते पंधरा तुमच्यासोबत ठेवा, ॲडमिशनच्या वेळी लागतील. काही ठिकाणी आठ दहा लागतील, काही ठिकाणी दहा ते पंधरा पण लागू शकतात. त्यासाठी तुम्हाला थोडे एक्स्ट्रा ठेवले तरी चालतील. नंतर आहे स्टुडंटचा आधार कार्ड. आता स्टुडंटचं आधार कार्ड पण तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. स्टुडंटचं वोटर I D card पण आवश्यक आहे, ते पण सोबत ठेवायचं आहे. आणि नेक्स्ट आहे कॅरेक्टर सर्टिफिकेट. आता तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट कुठून भेटतं, तर तुम्हाला जे अकरावी बारावी ज्या ज्युनियर कॉलेजमधनं तुम्ही कंप्लीट केलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट भेटत असतं. आता बघा, हे जे हे जे वरचे डॉक्युमेंट्स मी सांगितले ते सर्वांसाठी आवश्यक असतील. म्हणजे गॅप सर्टिफिकेटला वगैरे वगैरे सोडलं तर जे राहिलेले डॉक्युमेंट्स आहेत ते सर्वांसाठी इम्पॉर्टंट आहेत, ते सर्वांना लागतील. पण गॅप सर्टिफिकेट जे आहे ते ज्यांनी शिक्षणामध्ये गॅप आहेत त्यांच्यासाठी लागतं. आणि हे जे खालचे डॉक्युमेंट्स मी सांगितलेले आहेत ते फक्त if applicable, म्हणजे जर तुम्हाला लागू असतील तरच तुम्हाला हे घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये पहिलं सर्टिफिकेट आहे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट. आता ज्या विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा लाभ घ्यायचा आहे त्यांना E W S certificate important आहे, त्यांच्याकडे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट सर्टिफिकेट आहे कास्ट व्हॅलिडिटी कास्ट सर्टिफिकेट. आता ज्या विद्यार्थ्यांना कास्टचं बेनिफिट घ्यायचं आहे, म्हणजे एस सी, एस टी किंवा ओ बी सी अशा कास्ट कॅटेगरीमधून ते ॲडमिशन घेणार आहेत, त्यांच्यासाठी कास्ट सर्टिफिकेट इम्पॉर्टंट आहे. आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पण इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर आहे नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट. आता हे जे डॉक्युमेंट्स मी सांगितले शेवटचे चार डॉक्युमेंट्स, ते जर तुम्हाला लागू असतील तरच तुम्हाला सोबत ठेवणं आवश्यक आहे. तर तुम्ही या सर्व डॉक्युमेंट्सची तयारी अगोदरच करून ठेवावी, जेणेकरून तुम्हाला counselling च्या वेळी गडबड होणार नाही. आता बघा, if you want to get benefit of specific reservations like defence, M K B, hilly area, minority, you have to produce required documents for that specific category. म्हणजे काही विद्यार्थ्यांना जे आहे ते डिफेन्स कोटा असेल किंवा M K B quota, hilly area, minority quota याचा जर बेनिफिट घ्यायचा असेल तर तुम्हाला या स्पेसिफिक कॅटेगरीसाठी जे जे डॉक्युमेंट्स लागतील ते तुम्हाला बाळगणं सोबत इम्पॉर्टंट आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स जे आहेत तुम्हाला ॲडमिशनच्या वेळी लागतील. म्हणून जर तुम्हाला या कॅटेगरीचा बेनिफिट घ्यायचा आहे, स्पेसि स्पेसिफिक कोट्याचा बेनिफिट घ्यायचा आहे, तर तुम्हाला याचे सर्व डॉक्युमेंट्स काढून ठेवणं इम्पॉर्टंट आहे. धन्यवाद.